पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक, पंढरपूर. संपर्क सत्त्याण्णव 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 पन्नास एकाहत्तर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना पक्षाच्या युवासेनेचे जिल्हाध्यक्ष निलेश घारे यांना अटक करण्यात आली आहे. पिस्तूलचा परवाना आणि पोलीस संरक्षण मिळवण्यासाठी त्यांनी स्वतःच्याच कारवर गोळीबार घडवून आणल्याची घटना उघड झाली आहे. या प्रकरणी पुणे पोलिसांनी बुधवारी उशिरा घारे यांना अटक केली. या प्रकरणात तीन जणांना अटक करण्यात आली असून चौथा आरोपी संकेत मोताळे सध्या फरार आहे. शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या अटकेमुळे पुण्यासह राज्याच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. ही घटना एकोणीस मे रोजी रात्री बारा वाजताच्या सुमारास घडली होती. घारे वारजे माळवाडीतील रामनगर येथील पक्ष कार्यालयात गेले असताना दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञातांनी त्यांच्या गाडीवर गोळीबार केल्याचा दावा करण्यात आला होता. त्यानंतर घारे धावत घराबाहेर आले, तोपर्यंत दोघे पसार झाले होते, असं घारे यांनी दिलेल्या तक्रारीत नमूद होतं. पोलीस चौकशीत सचिन गोळे, शुभम खेमकर खेमनार व अजय उर्फ बगली सकपाळ यांना अटक केली आहे. चौकशीतून ही संपूर्ण घटना बनावट असल्याचं स्पष्ट झालंय. घारे यांनी पिस्तूल परवान्यासाठी अर्ज केला होता, परंतु तो रद्द झाल्यानं त्यांनी ही बनावट घटना घडवून आणली. सध्या पोलीस फरारी आरोपी संकेत मोताळेंचा शोध घेत आहेत. तक्रारदार आणि आरोपी यांच्यातील पूर्वीच्या वादातून गोळीबाराची घटना घडल्याचं आरोपीकडून सांगण्यात आलं होतं. मात्र तक्रारदार आणि आरोपी एकमेकांचे निकटवर्ती असल्याचं दिसून आलं. त्यामुळे सर्व शक्यता गृहीत धरून तपास केला जातो आहे, अशी माहिती परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी दिली होती. निलेश घारे यांनी पिस्तूल परवाना मिळावा यासाठी अर्ज दाखल केला होता, मात्र त्यांना परवाना नाकारण्यात आला होता. त्यांनी पोलिसांची सुरक्षा मिळावी यासाठी केलेला अर्जही फेटाळण्यात आला होता, अशी माहितीही संभाजी कदम यांनी दिली होती.